चालकाचे नियंत्रण सुटून कार दुभाजकाला धडकली, तीन जण ठार. हॉटेलवर जेवण करून येताना बिल्डा फाट्याजवळ भीषण अपघात. छत्रपती संभाजीनगर. चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार दुभाजकाला धडकून उलटल्याने तिघांचा मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असून छत्रपती संभाजीनगर फुलंब्री राष्ट्रीय महामार्गावर बिल्डा फाट्याच्या पुढे घडली आहे. मृतांमध्ये पिंपरी राजा येथील दोन चुलत भावांचा समावेश आहे. दोघेही आईवडिलांना एकुलते एक होते. चालक सय्यद मारून माजिद, रेहान जमील शेख पिंपरी राजा, अराफत आसिफ शेख अशी मृतांची नावे आहेत. उजर खान व आरिफ शेख मोतीवालानगर, छत्रपती संभाजीनगर या दोघांसह मृत तिघे मित्र होते. हे मंगळवारी फुलंब्री येथे कारने एका हॉटेलवर जेवणासाठी गेले होते. जेवणानंतर त्यांनी रात्री अकरा ते दोन वाजेच्या सुमारास हॉटेल सोडले. फुलंब्रीहून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने कार जात होती. बिल्डा फाट्याच्या पुढे आगार वस्तीजवळ असलेल्या पुलाजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की चारही एअरबॅग फुटल्या, कारचे दोन तुकडे झाले. अपघाताची माहिती मिळताच कर्मचाऱ्यासह तत्काळ घटनास्थळी पोलीस प्रशासनाने जाऊन सर्वप्रथम जखमींना बाहेर काढून संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल केले. कारमधील चारही एअरबॅग अपघातात फुटल्याने तीन जणांचा मृत्यू जागीच झाल्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांनी सांगितले आहे.